नमस्कार, चला तर मी कल्पना आज एक नवीन रेसिपी घेऊन आले. पाहू शकता ह्या ठिकाणी भरपूर अशी कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. रेसिपी असं तर जुनीच आहे, पण करण्याची पद्धत थोडीशी वेगळी आहे आणि अगदी नवीन पद्धतीनं आणि कुरकुरीत कसं बनवायचं हे दाखवलेलं आहे. पावसाळा चालू आहे, भरपूर अशी कोथिंबीर येते आणि कोथिंबीर जेव्हा भरपूर अशी असते तेव्हा आपला प्रश्न पडतो काय करायचं. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. ह्या ठिकाणी परात घेतलेली आहे. त्या परातीमध्ये आपल्याला साधारणतः दोन पळ्या इतकं आपण बेसन पीठ घेतलेलं आहे. अगदी अंदाज घेतलेला आहे, इतकं परफेक्ट मेजरमेंटची काही गरज नाही. ह्या ठिकाणी बाजरीचं पीठ घेतलेलं आहे. बाजरीचं पीठ जर ह्या ठिकाणी तुमच्याकडे नसेल तर तुम्ही रवा टाकला तरी चालतो मोठ्या आकारामधला. अगदी बाजरीमुळे तर चव खूप छान येते. ह्या ठिकाणी आपण तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तांदळाचं पीठ जर नसेल तर ह्या ठिकाणी आपण कॉर्नफ्लोअर तरी चालते. जिरे टाकून घेतलेले आहेत, लाल तिखट टाकून द्यायचे, हळद टाकून द्यायचे, मीठ टाकून द्यायचे. लाल तिखट मीठ आपल्या चवीनुसार आपण ह्या ठिकाणी कमी जास्त करू शकतो. भरपूर असे तीळ टाकून घ्यायचे, तिळामुळे चव खूप छान येते. जी आपण कोथिंबीर फ्रेश अशी कोथिंबीर घेतलेली आहे आणि कट करून घेतलेली आहे, ती अगदी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. कोथिंबीर स्वच्छ धुवून आपल्याला कोरडी करून घ्यायचे, नंतरच आपल्याला ह्यामध्ये टाकायचे. कोथिंबीरमध्ये आपण जे पीठ घेतलेलं आहे ते व्यवस्थित आपण आता ह्या ठिकाणी मिक्स करून घेणार आहोत. सुरुवातीला ह्या ठिकाणी व्यवस्थित मिक्स झालेला. ह्या ठिकाणी खिसणी घेतलेली आहे आणि कद्दू घेतलेला आहे. कद्दूवरची साल काढून घेतलेली आहे. अगदी अर्धाच घेतलेला, जास्तीचा घ्यायचा नाही. जर जास्तीचा घेतला तर पीठ खूप लवकर पातळ होते, त्यामुळे थोडाच घेतलेला आहे. अगदी आवर्जून टाका, नेहमीपेक्षा वेगळी आपली ही रेसिपी बनवून तयार होणार आहे. अगदी कुरकुरीत, क्रंची आणि सर्वांनाच आवडणारी. जेव्हा पाऊस पडतो तेव्हा असे पदार्थ खायला सर्वांनाच आवडतात. आता खिसून झालेला आहे, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. सुरुवातीला अगदी बघत बघत आता ह्यामध्ये आपल्याला पाणी टाकून घ्यायचे, कारण कद्दूचं पाणी सुटतं त्यामुळे जास्तीचं पाणी लागत नाही. कमी पाण्यामध्येच आपल्याला हे मळून घ्यायचे. अगदी घट्टसर असा आपल्याला गोळा तयार करायचा आहे, बिलकुल लूज ठेवायचं नाही, जमल तितकं आपल्याला घट्ट बनवायचे. ह्या ठिकाणी व्यवस्थित मळून झालेला आहे घट्टसर आपला लांबट आकाराचा आपण गोळा तयार करून घेतलेला आहे. आणि ह्या गोळ्याचे आपल्याला दोन आकारामध्ये आपल्याला कट करून घ्यायचं आहे. ह्या ठिकाणी आपल्याला लाटण्याचा वगैरे काहीच वापर करायचा नाही. आपण ह्या ठिकाणी दोन भागामध्ये कट करून आपल्याला आता हे ह्या ठिकाणी एक पातेलं घेतले, त्या पातेल्यामध्ये आपल्याला पाणी टाकून घ्यायचे सुरुवातीला आणि अशी एक चाळणी घ्यायचं, चाळणीला थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि जे पीठ आपण तयार करून घेतलेलं आहे त्याची लांबट आकारामध्ये दोन आपल्याला गोळे तयार करून घ्यायचे. मधोमध आपल्याला कट करून हे जे दोन भाग झालेले आहेत ते आपल्या चाळणीवरती ठेवून अगदी मस्त असं दोन आकारात कट करून, हवे तर आपण चार आकारात जरी कट करून घेतलं तरी चालतात, पण अगदी थोडंच असल्यामुळे दोन आकारात मी कट करून घेतलेलं आहे. आणि गॅसवरती पातेलं ठेवून त्यावरती चाळणी ठेवून आपल्याला वरती प्लेट ठेवायची आहे झाकण.
एक दहा मिनिटाकरता गॅस मिडियम ठेवून आपल्याला वाफवून घ्यायचं आणि मस्त असं वाफलं पाहिजे, जे की आतपर्यंत छान आपले पीठ शिजलं पाहिजे, कच्चं राहायला नको आहे. आपल्याला चेक करायचं आहे पीठ छान तयार झाले की नाही. अगदी मस्त तयार झालं आहे, सुरीला लागलेलं नाही. आपलं बॅटर एकदम मस्त तयार झालं होतं, त्यामुळं पीठ छान वाफून निघालेलं आहे. गॅस बंद करून आपण चाळणी काढून घेतले आणि थंड पण झालेलं आहे. सुरीने आपल्याला हव्या त्या आकारामध्ये छोट्या मोठ्या आकारात आपल्याला कट करून घ्यायचे. तुम्हाला जर थोडंसं जाड हवं असेल तर आपण जाड आकारात सुद्धा कट करू शकतो. जर पातळ आकारात हवं असेल तर थोडंसं आपल्याला पातळ करून घ्यायचं आहे आणि सुरीने आपल्याला थोडंसं कट करत करत करायचं आहे, कारण त्यामध्ये आपण जो कद्दू घातलेला आहे तो अडकण्याची शक्यता असते. अलगद हाताने आपल्याला हे कट करून घ्यायचे. अगदी ह्या पद्धतीने मी आता सर्व आता हे पीसेस कट करून घेणार आहे. पाहू शकता मस्त आपले हे पीस कट करून झालेले आहेत, बिलकुल तुकडे पडलेले नाहीत. छान पीठ आपलं हे वापरलेलं असल्यामुळं छान तयार झालेलं आहे. गॅसवरती पॅन ठेवलेला आहे, त्यामध्ये आपल्याला तेल टाकून घ्यायचं आहे. तेल छान कडकडीत गरम झालं की त्यामध्ये आपण जे कट करून घेतलेले काप आहेत ते टाकून द्यायचं आणि गॅसवर आपल्याला थोडंसं मीडियम ठेवून आपल्याला दोन मिनिटाकरता तळून घ्यायचं आहे. अगदी अशाच आकारचा पॅन घेतला तर तळण्यासाठी आपल्याला खूप सोपं जातं. जर खूप खोल आकाराची कढई घेतली तर खूप तेल पण टाकावं लागतं आणि तळण्यासाठी वेळ पण लागतो. अगदी कमी वेळामध्ये असं हे तळून छान तयार होतं. अगदी क्रंची क्रिस्पी आपले हे कोथिंबीर वडे बनवून तयार होतात. कोथिंबीर वडे म्हणजे आपण ह्या ठिकाणी थोडासा कद्दू घातलेला आहे, थोडंसं वेगळं बनवलेलं आहे आणि खूप छान टेस्ट पण येते. तुम्ही नक्की ट्राय करून पहा. नेहमीपेक्षा वेगळे हे वडे बनवून तयार होतात आणि सर्वांनाच आवडतात. अगदी कमी वेळामध्ये पण होतात. जेव्हा आपल्याला पाऊस पडतो तेव्हा काहीतरी गरम खायला आवडते.
कोथिंबीर वडी आपण जेव्हा जास्त कोथिंबीर तेव्हाच बनवतो.
पकोडे भजे तर आपण नेहमीच करतो, पण जेव्हा असे क्रंची क्रिस्पी आपले हे कोथिंबीर वडे मस्त तयार झालेले आहेत, अगदी छान तळले पण आहेत, पाहू शकता मस्त तळत आहेत.
अगदी मस्त.
त्याच पद्धतीने आपल्या सर्व आता हे वडे तळून घ्यायचे. अगदी मस्त आपले कुरकुरीत क्रंची वडे बनवून तयार झालेले आहेत आणि मी आवाज सुद्धा ऐकू शकतो, अगदी मस्त क्रंची क्रिस्पी आपले हे कोथिंबीर वडे बनवून तयार झालेले आहेत. तुम्हाला हे वडे कसे वाटले नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया अशा एका नवीन रेसिपीसोबत.